नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला मोफत सायकल इथं मिळणार आहे, जी की या योजनेच्या अंतर्गत. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचे आहे तर अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सायकल इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे यासाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे, कोण यामध्ये पात्र व कोणत्या जिल्ह्यात योजना सुरू झालेल्या आहेत, तर यासाठी कोण अर्ज करू शकते, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथे आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आता इथे सुरू झालेली आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत दिली जाणारे जे काही अनुदान आहे, तर आता या योजनेसाठी जे काही सायकलसाठी तुम्हाला अनुदान इथं देण्यात येते, जे काही अनुदान जे थेट तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट ट्रान्सफर केले जाते. त्यानंतर या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी कोणतेही शुल्क देण्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी तुम्हाला कुठेही एकही रुपया देण्याची आवश्यकता नाही. अगदी मोफत तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. त्यानंतर योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर यामध्ये बांधकाम कामगार विभाग याचे जे काही नोंदणीकृत कामगार यासाठी पात्र आहेत, तर हेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर ज्यांनी कोणी बांधकाम कामगार विभागाची नोंदणी केलेली आहे तर अशांसाठी ही योजना आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत कामगारांना मिळणारे जे काही अर्थसहाय्य आहे, योजनेअंतर्गत कामगारांना सायकल खरेदीसाठी अधिकतम 4500 रुपये चे जे काही अर्थसहाय्य इथे देण्यात येते. तर आता जे काही सायकल जर तुम्ही खरेदी करत आहात तर तुम्हाला किती 4500 रुपये या योजनेच्या अंतर्गत अनुदान इथं दिले जाते. त्यानंतर कामगाराचे या योजनेअंतर्गत होणारे जे काही फायदे आहेत, सायकल चालवण्यामुळे कामगाराच्या शरीराचा व्यायाम होईल, कामगाराचे आरोग्य सुधारेल. त्यानंतर कामगारांना बस ST वाट पाहण्याची गरज इथं भासणार नाही, त्यामुळे त्यांची वेळेची सुद्धा इथं बचत होईल. कामगारांना काम करण्यासाठी प्रोत्साहित करणे जे काही या योजनेचे जे काही फायदे, योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर यामध्ये योजनेअंतर्गत आवश्यक पात्रता यामध्ये कोणती आहे, अर्जदार कामगाराचे वय, तर आता तुम्ही जर अर्ज करत आहात त्यांचं वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर कामगाराचे महाराष्ट्रातील वास्तव्यात म्हणजे ते जे कामगार आहे ते 15 वर्ष महाराष्ट्रामध्ये राहणे आवश्यक आहे. त्यानंतर 15 वर्ष होऊन त्याला अधिक झालेले असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केले असणे आवश्यक आहे. तर एका वर्षांमध्ये तुम्हाला 90 दिवस काम केलेले असणे आवश्यक आहे.
त्यानंतर तो नोंदीत कामगार असावा व नोंदणी चालू असावी, म्हणजे त्याचं कामसुद्धा सुरू असणे आवश्यक आहे, त्याची नोंदणीसुद्धा असणे आवश्यक आहे. तर योजनेच्या ज्या काही अटी आहेत व शर्ती आहेत, अर्जदार कामगार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राबाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगारास, म्हणजे महाराष्ट्रात जर बाहेरील असेल त्यांची जर बांधकाम कामगारामध्ये जर नोंदणी असेल तर असे यांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही, फक्त महाराष्ट्रातीलच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मंडळाकडे नोंदणी जीवित असलेल्याचे प्रमाणपत्र कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असतील. कामगार बांधकाम कामगार राज्य केंद्र शासनाद्वारे सुरू एखादी इतर योजनेचा जर लाभ घेता कामा नये, तर तुम्ही याआधी जर या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. बांधकाम कामगाराने प्रथम सायकल खरेदी करावी, म्हणजे आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सायकल खरेदी करायची आहे. त्यानंतर जे काही सायकल खरेदी केल्यानंतर योजनेअंतर्गत कामगारांना अधिकतम जे की इथं तुम्हाला 4,500 रुपये इथं दिल्या जाईल. तर तुम्हाला त्याची जी काही पावती आहे, जिथून तुम्ही सायकल खरेदी करत आहात तर तिथली तुम्हाला पावती आणायची आहे, जी की तुम्ही सायकल खरेदी केलेली आहे तर किती रुपयाची खरेदी केलेली आहे तिथून तुम्हाला जी काही पावती आणायची आहे म्हणजे खरेदीची. त्यानंतर कामगाराजवळ कुठलेही वाहन असता कामा नये. याआधी जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर ते असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर आता या अर्जदारासोबत तुम्हाला जे काही अर्ज मिळणार आहे त्या अर्जासोबत तुम्हाला हे कागदपत्र जोडायचे आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, 90 दिवस कॅम्प केलेल्याचे प्रमाणपत्र, हे तुम्हाला ठेकेदार किंवा इंजिनियरकडून तुम्हाला 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र इथं तुम्हाला मिळून जाईल. तर आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, रहिवासी तुम्ही सरपंच, पोलीस पाटील कोणाचं घेतलं तरी चालेल. 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून घेतलं तरी चालेल. कायमचा पत्ता पुरावा, त्यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता, वोटर कार्ड देऊ शकता, जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर ईमेल ID, mobile number, काम करत असल्याबाबतचा कामगाराचा पत्ता, म्हणजे जिथं तुम्ही काम करत आहात, फॉर एक्झाम्पल वाशिमला करत आहात, यवतमाळला करत आहात, जिथं तुम्ही काम करत आहात तिथलचा पत्ता तुम्हाला तिथं द्यायचा आहे. त्यानंतर नोंदणी अर्ज, जे की बांधकाम कामगार विभागाची नोंदणी केलेली आहे त्याचा अर्ज तुम्हाला इथं त्यासोबत जोडायचा आहे. पासपोर्ट फोटो, 3 फोटो तुम्हाला यामध्ये लागणार आहे. त्यानंतर बँकेचं पासबुकची झेरॉक्स, तर ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, ज्यामध्ये तुमचे डीबीटीच्या माध्यमातून पैसे येतात, ते बँकेचं पासबुक तुम्हाला इथं द्यायचं आहे. जन्माचा दाखला, जे काही बर्थ सर्टिफिकेट, ते जर नसेल तर तुम्ही शाळा सोडण्याचा दाखला दिला तरी चालेल, जे की TC. त्यानंतर 90 दिवस काम केलेल्याचे जे की दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं इंजिनियरकडून किंवा ठेकेदाराकडून तुम्ही प्रमाणपत्र घेऊ शकता. त्याचप्रमाणे इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला यासाठी लागणार आहे. तर ज्यांना कोणाला मोफत सायकल या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल, बांधकाम विभागाच्या अंतर्गत ही जी योजना इथं राबवण्यात येते, तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. अधिक माहितीसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.